ऑने काया चाल आपान को 열 जया है! हाहँ है आँछे हाँट चालिया हाहाँ हाहँ एक काया हता हाहा आपारे हाहाँD不會 owner यहाँ आता आता सरकोलीमध्ये मी माझी वैयक्तिक भे भेटीघाटी चालू होते आणि अनेक दिवसापासून चालू आहेत गावबंदी आहे आणि त्याचा मी रिस्पेक्ट पडते पण काही लोक आंदोलकांच्या नावाने ते आंदोलक नाही आहेत आणि का मराठा आंदोलनाचं मला समर्थन आहे पण भाजपची लोकं आंदोलकाचं नाव पुढे घेऊन येत आहेत आणि त्यांनी आता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला ते बी जे पीचेच होते आणि त्यांनी माझ्या गाडीला तोडण्याचा फोडण्याचा प्रयत्न केला मी संयमानी गाडीत बसली मी काही बोलली नाही माझी काच वर होती त्यांना मी ते करू दिलं मग ते लिमिटच्या बाहेर गेलं आणि मग मी उतरले आणि त्यांना ओरडली आणि सांगितलं माझ्या गाडीला हात नका लावू पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि एका महिला आमदाराच्या अंगावर येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला माझ्या गाडीची तोडफोड केली ते आंदोलक नव्हते पण आंदोलना त्यांचं नाव पुढे घेऊन भाजपची लोकं असं करत आहेत ह्याचा आपण निषेध करूया आणि मला असं वाटतं की जळांगी पाटीलजी पण नोंद करावी कारण का भाजप कसा आहे गोष्टीचा फायदा करून आमच्यावर महिला काँग्रेसच्या आमदारांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करतात जाधव कल्याण असेल काय आव्हान असेल मराठा समाजाला पण हे नव्हतेच आंदोलक नव्हते भाजपचे होते पण त्यांनी नाव त्यांचं वापरत होते आणि कुठेतरी आपलं जे आंदोलन आहे संघर्ष चाललाय जो व्यवस्थित चाललाय जयरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये त्यांना हे गालबोट लावायचा बीजेपी प्रयत्न करायचा आमदार प्रणिती शिंदे यांच्या गाडीवरती हल्ला सोलापूर लोकसभेच्या काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे या प्रचार दौऱ्यासाठी पंढरपूर तालुक्यामध्ये फिरत असताना काल संध्याकाळी पंढरपूर तालुक्यातील सरकोली या गावी प्रणिती शिंदे यांची गाडी अडवून गाडीवर हल्ला करण्याचा प्रयत्न आंदोलकांनी केला यावेळी एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देण्यात आल्या तुम्ही मराठा समाजासाठी काय केलं असा सवाल आंदोलकांनी यावेळी प्रणिती शिंदे यांना विचारला हे आंदोलनकर्ते भाजपचे असल्याचा आरोप प्रणिती शिंदे यांनी केला आहे यावेळी गाडीतून उतरून गाडीला हात लावायचा नाही म्हणत प्रणिती शिंदे यांनी आंदोलकला आंदोलकांना